Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
ते आता तेरावा होऊ द्या, मग आम्ही काय विचार करतो आणि मग प्रत्यक्ष येऊन भेटतो.
हरकत नाही.
हं?
तुम्ही म्हणाल तसं.
आम्ही काय करतो, येतो एकदा एकदा आम्ही सर्व फॅमिली बारामतीला. तेरावी झाला का नाही सर्वजण.
काय
बरं का, आम्ही आता ह्यांची मित्र आमचे आमदार साहेब आहेत, हे आम्ही
तुम्ही त्यांना तिथेच सगळं सोपं होईल.
हा, म्हणजे त्यांच्या
हा विचार करा सगळा.
लावतो.
त्यांना जसं
खिडकी लावते.
हा, मुलांची शाळा त्यांना स्वतःला तिथं आजपर्यंत सवय आहे.
हो.
सगळं. तो विचार करू.
आणि आम्ही अजून फॅमिलीमध्ये काही विचार चर्चाच नाही केली या विषयावर, चर्चा नाही. नंतर मग आपण
ते हे करायचं बरं का, हे घ्या की बाजूला घ्या, घ्यायचं हां.
बघूयात, परमेश्वराच्या ह्याने सावरण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यात लवकरात लवकर सावर.
काय अपेक्षा होत्या आपल्या मुलाची, काय स्वप्न होती, काय ध्येय दिशा होत्या?
मुलाच्या अपेक्षा खूप होत्या, पण तो तसे पूर्ण झाल्या नाहीत असंच म्हणावं लागेल, कारण अर्धवटच सोडून गेला. कारण एकुलता एकच मुलगा आहे तो मला.
आपण शेवटचा फोन कधी झाला आपला?
माझा सव्वीस तारखे फोन झाला नाही, प्रत्यक्ष बोलणं झालं शेवटचं सव्वीस तारखेला साडेपाच वाजता. मी इकडे गावी येणार होतो, तो खारघरला मुलं आणायला म- विटाव्याला परत येणार हे होणार होता. ते म्हणलं मला, तुम्ही जा, माझं सातारला तिकडं दौरा लागणार आहे आणि मी तिकडे येणार आहे, मग आपण संचेती हॉस्पिटलला जाऊ. मग आपण तिथं माझ्या गुडघ्याची ट्रीटमेंट चालू होती. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला फोन वगैरे काय झाला नाही. मग अठ्ठावीस सत्तावीस तारखेला संध्याकाळी इथं घरात फोन आलेला आहे, पण मला माहीत नाही. येतोय म्हणलं बारामतीला आणि संध्याकाळी घरी मुक्कामाला येणार असं बोलला तो.
आता सुनेत्रा वहिनींसोबत काय बोलणं झालं, काय बोलले त्या?
नाही, मॅडमने सांगितलं तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुम्ही च- चर्चा करा, हे करा. मी सांगितलं त्यांना की आमचे हे तेरा तारखे म्हणजे तेरा दिवस झाल्यानंतर येत होते. त्यांनी काही सांगितले सगळं. तशी काय
अपेक्षा काहीतरी तुमची आहे असेल?
अपेक्षा आमच्या काय आता फक्त ते सुनबाईचं आणि मुलांच्या शिक्षणाचं, बाकी नाही काय अपेक्षा.
पवार कुटुंबीय पूर्णपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
हो.